आज आहे एकोणवीस फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तरी पण ही मूर्ती अशी कव्हर का करून ठेवलेली आहे, चला सांगतो मी तुम्हाला समोर. मी राहतो अकोटमध्ये आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि आम्ही निघालो महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. माहोल तर एवढा होता की जिकडे तिकडे फक्त भगवे झेंडेच दिसून राहिलते. ही आहे ती महाराजांची मूर्ती. इथं महाराजांची जुनी मूर्ती होती आणि ती बदलून इथे यावेळेस नवीन मूर्ती आणलेली आहे. संध्याकाळी या मूर्तीचा अनावरण सोहळा आहे. इथं आम्ही महाराजांचे दर्शन वगैरे घेतले. तिथून आम्ही निघालो महाराजांची तीस हजार स्क्वेअर फूटमध्ये बनवलेली रांगोळी पाहण्यासाठी. आज अकोटात चौका चौकामध्ये महाराजांच्या जयंतीची तयारी चालू होती. शिवजयंतीनिमित्त अकोटमध्ये खूप मोठी मिरवणूक काढलेली आहे. मिरवणूक तर मी तुम्हाला दाखवतोच, पण त्याच्या अगोदर ही रांगोळी पहा. एवढी मोठी रांगोळी काढणं काही सोपी गोष्ट नाही आहे. माझ्या मुलीला रांगोळी खूप आवडते. ही रांगोळी खालून व्यवस्थित काही दिसत नव्हती. हे काही व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये हे महाराजांची पूर्ण रांगोळी दिसणार तुम्हाला. आणि आता पहा शिवजयंतीचा माहोल. चला, माहोल तर तुम्ही पाहिलाच, आता महाराजांची मूर्ती पाहून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय आणि जय शिवराय.